नमस्कार, डिजिटल मराठी इन्फो या आपल्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासनाने जुलै ते ऑगस्ट दोन हजार चोवीस मधील चार जिल्ह्यात झालेल्या संत्रावर्गीय फळपिकांच्या नुकसान मदतीसाठी शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटींच्या निधीला मंजुरी दिली आहे. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती मदत निधी मिळणार आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, महसूल व वन विभाग यांच्यातर्फे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट anudan स्वरूपात एक हंगाम एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. दिनांक बावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आली आहे. तसेच संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक एक एक दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. आता यामध्ये जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे वर्धा जिल्ह्यातील आर्वी उपविभागात मे ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत ढगाळ वातावरणामुळे संत्रावर्गीय फळपिकांच्या फळगळतीमुळे झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर यांनी एक हजार चौऱ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव लक्ष इतका, तसेच अमरावती विभागातील अमरावती, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे संत्रावर्गीय फळपिकांच्या फळगळतीमुळे झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांनी पंधरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव पॉईंट दहा लाख इतकी निधी मागणी केल्यानुसार एकूण सोळा हजार पाचशे त्र्याऐंशी पॉईंट झिरो आठ लक्ष इतका निधी एका वेळेस विशेष बाब म्हणून मदत शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आता हा जो काही लाभ आहे तो लाभ लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट डीबीटी अंतर्गत हस्तांतरण करण्यात येणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती निधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. यामध्ये नागपूर विभागातून वर्धासाठी जे काही बाधित क्षेत्र आहे ते तीन हजार तेरा पॉईंट पंच्याऐंशी हेक्टर आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या जी आहे ती म्हणजे पाच हजार नऊशे तेहतीस आणि जो काही निधी मंजूर झालेला आहे तो एक हजार चौऱ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याण्णव लक्ष. त्यानंतर अमरावती विभागातून जुलै आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस साठी जे बाधित क्षेत्र आहे ते सदोतीस हजार तीनशे त्र्याण्णव हेक्टर. अकोला येथे जे बाधित क्षेत्र आहे ते तीन हजार एकोणतीस, बुलढाणा येथील जे बाधित क्षेत्र आहे ते दोन हजार सहाशे सव्वीस. यासाठी अमरावती विभागातून जी जो काही निधी आहे तो पंधरा हजार चारशे अठ्ठ्याण्णव लक्ष इतका असून हा मदत निधी लवकरच जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या बँक खात्यात डीबीटी अंतर्गत ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.